नमस्कार. सर्व उपस्थित ND साहेबांवर प्रेम करणारे आपण सर्वजण, आपणा सर्वांचं मी हार्दिक स्वागत करते. राजकीय सन्मान्य विचारमंच, हा विचारमंच एक से एक रत्नांनी सुशोभित झालेला आहे. जेव्हा हा कार्यक्रम करायचा ठरला त्यावेळेला मॅनेजिंग कमिटी सदस्य, जनरल बॉडी सदस्य, प्राचार्य, प्राध्यापक या सर्वांची इच्छा होती की अजितदादांना आणायचं, आमच्या चंद्रकांतदादांना आणायचं आणि आमचे लाडके जयंत पाटील यांना इथं आणायचं. तर प्रश्न हा पडला की अजितदादांना कुणी बोलवायचं? देव सगळे म्हणले आम्ही नाही बाबा जात, आम्हाला भीती वाटते. अहो आमंत्रण द्यायला पाहिजे, त्यांची तारीख घ्यायला पाहिजे, पण कुणीही तयार होईना. शेवटी मी म्हटलं प्रशांत जाणार, कारण प्रशांत आणि त्याची फार गट्टी आहे. लहानपणी ते एकत्र काटेवाडीला गेलं, दर सुट्टीत काटेवाडी. मी म्हणायचे अरे काटेवाडी एकच गाव आहे का, किती मामा आहेत तुला? नाही, ताशेब मामा आमचा मामा, आम्हाला एकच मामा, ताशेब मामा. ते बोलता येत नाही नीट म्हणून ताशेब मामा म्हणायचं. मग प्रशांत आणि संगीता अजितकडे गेले आणि त्याने का आलास, ये चल, दिली तारीख. इतकं फास्ट काम असतं, जा आता काहीतरी खाऊन घे. तर असा आमचा अजित वर्ण नारळासारखा कठोर वाटतो, पण फार प्रेमळ आहे. आतनं गोड पाणी जसं नारळाचं असतं त्याप्रमाणे तो आहे. तेव्हा काही घाबरून जायचं कारण नाही, फक्त जरा घाई करू नको आज बाबा. <laughs>